मी तिला प्रपोज मारला, ती आवडली मला.
होय.
तुमचा पट्टा कट. गुरु दादा लय भारी वाटते पण गार्डन आल्यावर नाही का?
काय रे? हा मग लय मजा येते.
बारीक पण आठवत.
हा. आईला. ए करण्या, कसली भारी पोरगी बघ ना राव.
आ कुठे व्हायला?
आईला करण्या खाली घे.
हा खाली येऊ का? थांबा.
हा, अरे अरे
हा
यो. करण्या बघ ना कसली भारी पोरगी राव.
हा
कसलं पाखरू कडक दिसतंय का नाही?
हा हा.
करण्या मी जातो आणि तिला प्रपोज मारून येतो.
हो थांबा, तुम्हाला प्रपोज मारतायत, तुम्ही रट्टे खायची काम करीत आहे. तुम्ही मला पहिले इथे प्रपोज मारायची प्रॅक्टिस करून दाखवा, नाही जासाल तिथं तिथं कसा पण प्रपोज मारसाल. हा ती नाही म्हणली तर इथे असाल परत मला ती नाही म्हणली म्हणून माझ्या डोक्याला ताण करसाल.
हा म्हणजे मी तुला प्रपोज मारून दाखवतो, म्हणजे तू एवढा शहाणा झाला माझ्या पुढचा.
अहो, मग ते तुम्ही प्रपोज मारायला गेलो रट्टे खाऊन आता रट्टे मला पण खायला लावता.
म्हणजे तू एवढा शहाणा आहे का, एवढा माझ्या पुढचा आहे का?
अहो मला मारून दाखवलं मग इथं कळलं ना मला तुम्ही बरोबर मारताय का चुकीचं मारताय, मग तुम्हाला लावतो ना मी.
मग एक काम कर बरं, तुला जर एवढंच कळतंय ना, जा तू त्या पोरीला प्रपोज मारून दाखव. मी बी बघतो आज तू कसा प्रपोज मारतो ती.
नाही ना गुरुदादा, नाही ना, तुम्ही जावा ना.
अजिबात नाही, मला प्रपोज मारून दाखव त्या पोरीला. मला बघायचंय तू कसा प्रपोज मारतो त्या पोरीला.
गुरुदादा ही काय आमची काम आहे का, ही तुमची काम आहे गुरुदादा.
आता का फाटली का फाटली? अरे समोर गेल्यावर असंच होते, सगळ्यांची फाटती.
नाही ना गुरुदादा, तुम्ही जावा ना, तुम्ही जावा ना.
नाही पण करण्या आज मला बघायचंच आहे तू कसा प्रपोज मारतो ते.
अहो नाही ना पण गुरुदादा
नाही नाही नाही, आज मी बघणार म्हणजे बघणार तू प्रपोज कसा मारतो ते. जा पण.
तुम्हाला बघायचेच का?
हा बघायचं, मला बघायचंच आहे तू कसा प्रपोज मारतो.
तुम्हाला बघायचे मी प्रपोज मारतोय? बघा मग मी कसा प्रपोज मारतो बघ.
हा बघतोच मी पण तू कसा प्रपोज मारतो ते.
ओ थांबा ना, बोलायचे मला.
काय काय बोलायचं?
आयला या करण्याने काय कुटाणा केला का काय? त्या पोरीला इकडे कशाला घेऊन यायला लागलंय? आयला या करण्या मार खायला घालते का काय काय माहित. आयला थांबू का पळून जाऊ? पळूनच जातो आपला.
ओ गुरुदादा
ए, ए,
इकडे या की.
मी नाही, मी नाही, मी नाही, मी याला ओळखत पण नाही. हा माझ्यासोबत नाही, मी त्याच्यासोबत नाही. तुम्ही याला काय मारायचं तर मारा.
अहो तुम्ही माझ्यासोबत नसू द्या, मी कोण, तुम्ही मला का ओळखी जाऊ. मी तिला प्रपोज मारला, ती आवडली मला.
होय.
तुमचा पट्टा कट.
तुम्ही याला हा म्हणला का?
हो.
करण्या तू बाजूला चल.
ए मला बोलायची संगत.
नाही तू पहिला बाजूला चल.
अहो गुरुदादा ती मला हा म्हणली, तिच्या संग बोलू का तुमच्या संग बोलू? थांबा तिच्या संग बोलतो प्रश्न थोडं.
करण्या ते मला काय माहित नाही, तू आधी माझ्यासोबत बोल. चल 2 मिनिटं साईडला जा.
अहो ऐका तुम्ही, तिच्या संग बोलू द्या.
तू पहिला आधी माझ्यासोबत बोल, मग तिला बोल.
हा नक्की ना, चला.
हा चल तू बाजूला चल बस.
अहो गुरुदादा इकडे कुठे घेऊन चाललाय मला?
इकडे
ती पोरगी वाट बघते माहिती तिकडे.
मला सांग, ती पोरगी तुला एका झटक्यात कस काय हा म्हणली?
तिला मी प्रपोज केला,
हा प्रपोज केला. मी एवढ्या दिवस एवढ्या पोरीनं प्रपोज मारला, त्यातली एक पण मला हा बोलली नाही, आणि ही लगेच तुला एका झटक्यात कस काय हा म्हणली?
तिला आवडला असेल मी.
हा काय आवडला काय तू देखना दिवा भीतीवर ठेवा म्हणे मी आवडला असन तिला. हा करण्या खरं सांगा, तू काय बोलला तिला ती?
तिथे जाऊन म्हणलो I love you.
करण्या तुला गोडीत विचारतोय.
अहो मी तिला I love you म्हणलोय.
करण्या खरं सांगा, खरं सांग काय बोलला ती?
अहो गुरुदादा तिला मी I love you म्हणलो, ती हा म्हणली मला.
बघ मी सरपंचाला नाव सांगा ना, तू पोरींच्या नादी लागलाय म्हणून.
आता इथं काय सरपंच तुम्हीच सांगितलं मला तिला जाऊन प्रपोज मार म्हणून.
हा सांगतो ना आता, मग मी सांगतो ना सरपंचाला नाव तुझं, तू पोरींच्या नादी लागलाय म्हणून.
काय सांगता? पण तुम्हीच सांगितलं ना आज प्रपोज मार म्हणून.
हा अजिबात नाही, चल घरी, तू अजिबात इथं थांबायचं नाही.
अहो गुरुदादा ती वाट बघती बाई, आलो 2 मिनिटात नंबर बिंबर घेऊन तिच्याकडून.
हा करण्या बाबा ग, तुला सांगितलंय ना पोरींच्या नादी लागायचं नाही म्हणून. अरे ते पोरींचा नाद चांगला नसतो.
मी लय कुठे पुरीच्या नादी लागलोय, एकाच पुरीला प्रपोज केलाय, ती मला हा म्हणली म्हणून मी तिच्या संग बोलायला चाललोय.
अजिबात नाही, काय गरज नाही, गरज नाही.
एकच पोर आहे ना ती.
बरं मला सांग, त्या पोरीचं काय नाव होतं रे?
हा प्रतीक्षा.
प्रतीक्षा.
हा
हे बघ, हे नाव परत तुझ्या तोंडात जरी आलं ना तर बघ मग. हा ध्यानात ठेव.
पण आला होतो 2 मिनिटात बोलून.
अजिबात नाही, काय गरज नाही, चल आपलं घरी. हे बघ तुला आत्ता सांगतोय, तुला परत आहे ना मी पोरगी बघायला घेऊन नाही येणार. चल. का ग सुप्रे, काल तू बचत गटाच्या मीटिंगला नव्हती?
अरे मी काल बाहेर गेले होते ना, मग मला जमलंच नाही तिकडे यायला.
अगं काल बचत गटामध्ये सरपंच बोलले की सुप्रीला महिला अध्यक्ष करायची बचत गटाची.
अच्छा.
पण ती मंदी म्हणली त्या सुप्रीला काय कळत अध्यक्ष मधलं, तिला काय जमत नाही, मला करा.
असं म्हणली ती?
हा
अरे उलट त्या मंदीलाच काय येत नाही, लय घाळ आहे ती मंदी.
बरोबर आहे तुझं म्हणणे, म्हणूनच मी सरपंचाला काय म्हणलं माहिती का, सरपंच गावातल्या सगळ्या महिला जमा करा आणि मतदान घ्या, निवडणूक घ्या, मग त्याच्यामध्ये ठरन की कोणाला अध्यक्ष करायचं ते.
हा. हम्म. हा हे खरं बोललास बघ गोळ्या तू.
मग
पण तू काय टेन्शन घेऊ नको, गावातल्या सगळ्या बाया आहेत ना त्यांच्याशी माझी लय चांगली ओळख आहे, त्याच्यामुळे अध्यक्ष तर मीच होणार आहे.
पण सर सुप्रे कसं आहे माहिती आहे का, तरी पण आपल्याला गाल राहता कामा नाही, गावामध्ये जोरदार प्रचार झाला पाहिजे.
अरे हा हे बरोबर आहे. हा बरं चल एक काम करू, आपण आजपासूनच प्रचाराला सुरुवात करू.
मग चालतंय, चल मग.
हा ठीक आहे चल.
अरे येऊन येऊन येणार कोण?
बुरटी शिवाय आहेच कोण?
ए गोळ्या, भुरटी काय भुरटी म्हणतो मला तू?
अरे चुकलं, ए व्यवस्थित घोषणा देणार आहे.
येऊन येऊन येणार कोण?
बुरटी सुप्री शिवाय आहेच कोण?
ए गप तू, घोषणाच देऊ नको. भुरटी सुप्री काय म्हणतो रे?
मग मग प्रचार कसा व्हायचा?
मग भुरटी सुप्री म्हणतोय का?
बर ठीक आहे, आता व्यवस्थित घेतो.
अरे थांब थांब थांब, हे बघ इकडून हे लोक कशाला आलेत?
ए, मध्ये शिवाय हाय कोण? कोण आहे?
अय थांबा थांबा, काय काम आहे तुमचं इकडं?
काय माहित प्रचार करतोय आम्ही.
हा इलाका आमच्या सुप्रीचा आहे.
इलाका कुत्त का होताय गोळदादा, इथं इलाका सुप याचा मंदीचा आहे आमच्या. सुपडी गेली उडत,
हे बघ मंदी गेली तिकडं उडत. काय
मंदी उडू लावू नको, सुपडीला उडू लावे आम्ही.
हे बघ इथं आम्ही आमच्या सुप्रीचा प्रचार करतोय आणि आमच्या सुप्रीने जर एक लात टाकली ना तुम्ही सगळे तिकडं ठोय होता. हा,
आमची मंदी जर पिसाळली ना साडी फिटच तर राहणार, लक्षात ठेव.
आणि आमची सुप्री जर पिसळली ना मग तुमचं काही खरं नाही मग. हा
आमचा अर्ध्या डोक्याचा भांड्या जर पिसाळला ना भुगात भुगात.
हा, मग आमचा हाफ मॅड दुसऱ्या जर उचकला ना मग तुम्हाला आहे ना सगळ्यांना उचलू उचलू आपटीत असते मग.
गोळदादा नादी नको लागू आमच्या पॅनलच्या.
करण्या तू आमच्या नादी लागू नको. हा आमची ए बघ तुला मी मागाशीच सांगितलंय.
तुला आत्ता सांगतोय
हा
म्हणजे त्या सुप्रीला हाणतो.
असं म्हणतो का?
सुप्रे तू हाण त्या मंदीला.
इकडे ये तुला ए,
ए गोळदादा माघार घे तू.
तुझी हिंमत कशी झाली का म्हणायची?
तुझी कसली हिंमत झाली?
मी म्हणले होते का? तू अगोदर म्हणली होती.
करण्या तुम्ही माघार घ्या.
तू कसं काय म्हणली सरपंचाला की
बांड्या बांड्या
तू कसं काय
मी अध्यक्ष नाही होणार?
तू हाण दुसऱ्याला.
काय म्हणली?
तूच घार आहे, मी घार आहे का?
आहे का रे शिक्षण तेवढं सांगायला लागली
तिसऱ्या तू हाण बंड्याला.
तू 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 बघितलंय का माझं शिक्षण किती ते?
ए गोळदादा तू माघार घ्यायला लाव.
तुला माहिती आहे का? तुला माहिती आहे का?
माहिती का मी माझं काय काय मी तिकडे शिकायला होते.
चार माणसात माझं नाव कशाला काढायचं? मी काढलं होतं का तुझं नाव? हा?
अगं हाण सुप्रे.
अगं हान म्हणजे
हे बघ तुला सांगतोय मी, सुप्रीत जिंकणार.
हे बघ तुला सांगतोय मी मधी जिंकणार.
तुला बघायची गमत, तुला बघायची का?
बघायची का तुला? बघायची का?
सुप्रीत जिंकणार.
मधी जिंकणार.
ए सुप्रे हाण.
म्हणजे हान.
आमचं पॅनल.
आमचा आईला का
बरे ठरलं का तुमचं कोण अध्यक्ष होणार ते? चालतंय जाऊ द्या मग, आम्ही दुसरीकडे तिकडे जातो आणि तिकडे बघतो दुसरं कोण उभं होणार आहे का इलेक्शनला.
होय गोळदादा हे नाही उभे राहत, मला करा ना अध्यक्ष.
ए करण्या महिला बचत गट आहे त्यो, पुरुष नाही. चल
म्हणजे हे एक बारी केलं बघ तू, घरूनच किराणा दुकान चालू केलं.
हा
एखादी वस्तू आणायची असली ना पार तिकडल्या वरल्या फाट्यावर जायला लागायचं. आता जवळच्या जवळ झालं ना.
अरे मला पण तेच जाणवलं, म्हणून मी काय केलं म्हटलं घरच्या घरून आपला छोटासा बिझनेस चालू करून द्या, कोणाला काय लागलं तर येत जाईल आपल्याकडं.
हा आता इथलं इथं जवळ काय लागले की लगेच मंदीच्या घरी की झालं मोकळं.
घेतलं सामान. हा तू पण ये बर का घ्यायला.
हा हा, येणार ना मी काय लागले अहो.
हा
हा? आपल्याच माणसाचा धंदा वाढवायचा, लोकांची काय मोठा करायचं लोकांना, बरोबर आहे का नाही?
हा हे बरोबर आहे तुझं, ये बर का पण. हा चाल.
हा येईन येईन. येऊ का मग आता?
हो हो.
हा.
मध्ये
काय रे गोळ्या,
एक शॅम्पूची पुडी दे.
एक देऊ का?
हा आंघोळ करायला चाललोय विहिरीवर, लवकर आण ग, आंघोळीला जायचं विहिरीवर.
बर थांबा. हा हे घे.
आणलं वय?
हा धर.
बर
ए, ए, कुठं पैसे दे.
काय खात्यावर मांडून ठेव ना.
तसलं काय नाही खाता पिता, आताच दुकान चालू केलं आणि लगेच तुझं खात. दे पैसे.
याला काय अर्थ आहे राव? म्हणजे मला सांग, एखादं समजा गिराईक तुझ्याकडे आलं, ते आडलं नाडलेलं असलं आणि त्याच्याकडे पैसे नसले तर मग काय करणार?
हा मग त्यांनी सामान घ्यायचं नाही, दी पैसे.
हे घे.
हम्म.
आईला दिसाना गेली घरात. मंदे,
कोण आहे रे?
अरे मी बंड्या आहे, बंड्या.
काय पाहिजे?
एक गायच्या पण चुनाड बी घेऊन ये बरं लवकर.
5 मिनिटं लागतील, आंघोळ करते मी.
अगं ये लवकर, तलपीचं काम आहे.
थांब थांब आले.
ये लवकर, आण लवकर. आयो
अरे काय दरवाजा मोडतो का आता? ए पोरा थांब. अरे काय अक्कल बिक्कल आहे का तुला?
आली का बरं?
दरवाजा मोडतो माझा.
अगं दी लवकर, तलपीचं काम आहे लय.
धर.
अरे काय सांगू, सुटतच गेली या.
तुला हजार वेळा सांगून झाले तरी तुझी सुटा नाही.
हा धर, हा धर.
दे पैसे.
आणि धंदा जरा नीट कर जरा. टाकले किराणा दुकान असलं.
मला शिकव तू आता जा.
हा गिरायकाला लवकर देतो जरा पटापटा.
अरे वय बाहेर करण्या,
अरे मला बिस्किट पुडा पाहिजे.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? मी तिथं फरशी पुसते आणि चांगले तू चपलीचे पाय घेऊन घरात घुसायला लागला, काय कळतं का तुला?
आता तू बाहेर नाही दिसली, मला वाटलं आतमध्ये असेल, जाऊ आतमध्ये घेऊ डायरेक्ट.
पार घरात शिरायला इथून मागे काय मागायचं ते आवाज दे मला.
मग इथं बसत जा की.
हा दरवाजात बसते तुझ्यासाठी आता.
बर ते जाऊ दे, तरी बिस्किट पुडा दे मला.
असं मागायचं बाहेरून. हा आता कसं टाइम लिहून ठेवलाय म्हणजे याच वेळेत येते, नाही तर कधी उठलं की सुटले येतात आणि दरवाजा वाजवते. यांच्यामुळे माझी रात्रीची झोप झाली नाही, वैताग दिलाय पार रात्री मला. आता काय करते, मस्तपैकी निवांत दुपारची झोप घेते.
ए म्हणजे
ए दुकानवाली मध्ये ग, अगं उघड ग.
ए म्हणजे
ए दुकानदार मध्ये,
ए ए
अगं उघड.
अगं उघड गे.
काय दुकान उघडी नाही ती?
हा
नाही ना उघडी ना.
असं कसं उघडी नाही राव? काय गिरायकाची गरज आहे का नाही तिला? तुम्ही सारखा बाजूला एक मिनिट थांबा.
हा
हे बघ कशी उघडीत नाही बघतो मी. हा
कोण आहे रे? कोण आहे बाहेर? कोणी मारली एवढ्या जोरात लात? कोणी मारली? कोणी मारली?
बंडेरी
काय तुम्हाला आकला बिकला आहेत का नाही रे?
ए नाही,
कधी बी उठता की तोंड घेऊन येता. तर दरवाजा तोडायचा आहे का माझा? आणि हे इथं लिहिलं एवढ्या मोठ्या अक्षरात दिसाय नाही तुम्हाला कोणालाच?
मला कुठं वाचता येते लिहिता येते.
ह्यांना विचार की मग, ह्यांना बी वाचता नाही.
आम्ही बघितलंच नाही.
बघितलंच नाही. काय पाहिजे?
मला भूक नाही.
बुकनी. तुला तुला
मला कुरकुरे
ब्रश.
दे इकडे पैसे.
धर.
थांबा,
ए पांड्या, त्यामुळे झाला असा पचका आता.
हा पण उघडलं का नाही तिनं? असं उघडायचं असते दुकान.
हा उघडला.
हा
हे घे तुझा ब्रश आणि उरलेले पैसे.
हा.
ते कुरकुरे कुणाचं होतं?
माझं.
हा पैसे तुझी बुकनी आणि पैसे. जा.
ए बंदे बंदे,
आता कोण आहे? काय रे गोळ्या, नेमकंच अंग टाकलं होतं मी. काय तुझं आता
अगं साखर राहिली ना.
साखर राहिली ना, आधी सांगतात नव्हतं का? दे पैसे.
लवकर दे.
धर साखर, जा पळ.
ए दुकानदार बंदे बंदे,
आता काय तुझं?
अगं ब्रश नाही आला, कोलगेट राहिली ना.
आधी सांगतात नव्हतं का मग? दे पैसे. कोलगेट राहिली. धर, बस घातीत धर.
ए मध्ये मध्ये उघड.
आता तुझं काय रे?
हा ग, ती कुरकुरे खाऊन जरा तोंड लय आंबट पडलंय. एक बिस्किट पुडा दे तर बरं.
बिस्किट पुडा दे.
दे लवकर दे. अरे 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 यार, तू उघड उघड उघड.
ए अरे तुम्ही काय करताय माझ्या दारात इथं?
अरे दुकान उघडायची वाट बघतोय ना, टाइम होऊन गेला तरी तू दुकान उघडलं नाही.
अगं 4 वाजून 5 मिनिटं झाले ना.
मग
काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला गोळ्या आणि चॉकलेट पाहिजे.
ए बाबा, मला काय तुम्हाला कुठली वस्तू विकायची नाही आणि काय नाही. तुम्ही जा बरं, पहिलं इथनं जा. लय वैताग दिलाय तुम्ही मला. उठकी सुट कधी बी येताय आणि रुप रुपून 2-2 रुपयाच्या वस्तू मागताय, मोकार वैताग देताय मला. हा करण्या, मी तिथं घरात फरशी पुसत होते, याला इथं दिसले नाही मी तर तिकडे बोकळत घरात आला. याला म्हणलं गोळ्या जरा 2 मिनिटं थांब, माझे 2च भांडे राहिले. नाही नाही नाही, पहिलं मला सामान दे. आणि बंड्याने तर नुसता वैताग दिलाय, रात्रीची झोप होऊ दिली नाही माझी. आला 12 वाजता, म्हणे मंदे माझी चॉकलेट खायची लई इच्छा झाली, मला तेवढं चॉकलेट दे ना. रात्री 12 वाजता कोणाला चॉकलेट खायची इच्छा होती का?
मग झाली इच्छा म्हणून मग मागितलं म्या.
आंघोळीला गेले तिकडे मी, आला म्हणे तलब झाली मला, तंबाखू पाहिजे तंबाखू पाहिजे. काय माणसं आहे तुम्ही, मला जीवन पण द्यायना तर साधं खात्यात ताटावर न उठवताय. आणि नाही हा दरवाजा उघडला तर लाता मारताय जोर जोरात. दरवाजा तोडायचाय तुम्हाला माझा? ए बस झाला आता तुमचं, मी दुकान बंद करते, मला तुम्हाला काय द्यायचं नाही, तुमचं काय घ्यायचं बी नाही.
अरे मग तसं लिही ना, दुकान बंद करते म्हणून.
आत्ता लिहिते,
आली.
बरोबर, म्हणजे लिहिलेलं असलं ना तर कळतं ना माणसाला बंद आहे उघड आहे.
मग काय.
हा लिहू दे.
हे बघ
काय लिहिते?
बंद, मंदा किराणा दुकान बंद.
हा
जाईत ना आता, चला.
राहिलं आपल्याला काय, आपल्याला कोणत्या बी दुकानात जायचंच आहे. उगा आपण कसं म्हणत होतो, हातभार लागाव म्हणून आपण येत होतो.
हा
आपली माणसं मोठी करावं म्हणलं.
हा
हा
आणि कसं आहे, आपल्याला कुठे बी पैसाच द्यायचा आहे,
हा,
हा.
फुकट नाही घ्यायचं.
तसं बी हिला कुठं आपण फुकट घेत होतो हिच्याकडून काय.
मग तेच की मग जाऊ द्या.
मग चला आपण जाऊ खालच्या आळीतल्या दुकानात.
एवढा वैताग दिला ते नाही का दिसत?